एक जुलैपासून संपूर्ण भारतामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता तसेच भारतीय साक्ष अधिनियम असे तीन कायदे लागू झाले आहेत. सदरचे तिन्ही कायदे लागू झाल्यानंतर आज रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास विजापूर नाका पोलीस ठाणे येथे खबर मिळाली की आसरा चौकाजवळील शारदा सहकारी गृहनिर्माण संस्था Solapur या संस्थेच्या मोकळ्या मैदानात एका व्यक्तीचा खून झालेला आहे. त्यामुळे घटनास्थळी पोलीस आयुक्त Solapur शहर यांच्यासह गुन्हे शाखेकडील सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ भेटी दिल्या. नवीन कायदे लागू झाल्यापासून Solapur शहरातील पहिलाच खुनाचा गुन्हा असल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाण्याकडील अधिकारी यांना मार्गदर्शन सूचना दिल्या होत्या. ऐका सविस्तर माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडून.
आज सकाळी नऊ वीस वाजता सुमारास विजापूर नाका पोलीस ठाण्यात माहिती मिळालं होतं, एक अनोळखी इसमाच्या मृतदेह आढळून आला म्हणून. ते पोलीस पार्टी तिथं पोहोचलं आणि ते चौकशी करताना जे मयत इसम आहे ते विनायक कामन्ना हक्के, वय सव्वीस वर्ष, मुक्काम पोस्ट जामगाव, तालुका मोहोळ यांच्या आहे म्हणून. त्यानंतर आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून B N S, B N S S आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तिन्ही कायद्यांच्या लागू झालेले आहेत. सो बी एन एस एस अंतर्गत जे दिलेले प्रोसिजर्स आहेत ते सर्व पालन करून ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी अंमलदार आणि D C P, A C P यांच्या नेतृत्वाखाली देखरेखीमध्ये ते बी एन एस एसच्या दिलेले सर्व प्रोसिजर्स पालन करून हे मर्डर केस जे आहेत ते भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अंतर्गत दाखल करण्यात आलेले आहेत. आणि तर दाखल दुपारी बारा वा साडेबारा दरम्यान दाखल केलेलं आहे. त्यावर क्राईम ब्रांचच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या पथक अशा दोघांच्या तपास सुरू होतं. यात Solapur शहर पोलीसच्या टीमनी यशस्वी रीतीने आरोपी नावे नागेश अण्णाराव चिक्काळे, वय पैंतीस, राहणार कल्याणनगर, बाग दोन, Solapur यांना क्राईम ब्रांचच्या पी I Shri Dorge आणि त्यांच्या पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या टीमनी ताब्यात घेतलेला आणि ते तपासादरम्यान यांनी जे काल रात्री उशिरा ते एकत्र बसून दारू वगैरे पिलेले आहेत आणि तिथून परत आल्यानंतर ते अ, पुन्हा पैसे यांच्याकडून मागणी केलं की इतर अ, पुन्हा दारू वगैरे घ्यायलासाठी. तशा ते जे- त्या दरम्यान जे भांडण झालं होतं, ते वाद झालं होतं, त्यानंतर यांनी दगड उचलून त्यांच्या डोक्यात टाकून हे अ, त्यांच्या मर्डर केलं अशा इनिशियली आता समजत आहे. त्यांच्या इंट्रॉगेशन अजूनही चालू आहे जे आरोपीच्या. अ, इतर काय उद्देश होतं का, काय प्रीमेडिटेटेड होतं का, त्याबद्दल आता चौकशी चालू आहे. अ, ते अ, आता इंट्रॉगेशन दरम्यान जे काही समोर येईल ते आपल्याला अ, अ, वेळेत कळवण्यात येईल. आता या अ, कामगिरी आता जे अननोन बॉडी मिळालं आणि त्या अगदी काही तासामध्ये डिसीजलाही आयडेंटिफाय केलं आणि अ, आरोपीलाच आयडेंटिफाय करून अ, उचललेलं आहे आणि अटक प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याबद्दल इन्व्हॉल्व सर्व अधिकारी, D C P Shri Kabade, D C P Shrimati Kale madam, A C P Sonawane madam, divisional A C P साहेब, अ, आपलं ठाणेदार श्री अ, दादा गायकवाड, क्राईम इन्स्पेक्टर श्री डोरगे आणि त्यांच्या पूर्ण टीम सर्वांना मी अभिनंदन करतो. अ, या इंट्रॉगेशन नंतर जे काही कळेल तेही मीडियासोबत शेअर करण्यात येईल. पोलीस डिपार्टमेंटच्या अ, दृष्टीने बघितलं तर कन्व्हिक्शन वाढविण्यासाठी जे काही लूपहोल्स होतं ते कव्हर करण्याचा प्र प्रयत्न झालेला आहे, सुरू केलेला आहे. यात आता आम्ही जे on the spot video shooting करून ते आजच ते क्लाउडला अपलोड होणार आहे. तर ते क्लाउडला अपलोड अप अपलोड केल्यानंतर जे यू आर एल मिळत आहे आम्हाला, ते यू आर एल आम्ही पंचनामाला लिहायचे. सो आता काही ठिकाणी पंच फितूर झालं म्हणून कन्व्हिक्शन मिळत नाही. सो ते अ, अ, आता यापुढे ते प्रक्रिया होणार नाही आहे. ते अमोरसमोर दिसत आहे आणि त्याच दिवशी ते अपलोड झालेलं आहे, क्लाउडला सेव्ड आहे आणि ते यू आर एल आम्ही इथं पंचनामाला ठेवलेलं आहे आणि ते मॅजिस्ट्रेटला पण ते व्हिडिओ जाणार आहे. आणि जेव्हा ते भविष्यात जेव्हा कोर्टात ते हिअरिंगला येईल तेव्हा या यू आर एल तुम्ही टाईप केलं तर ते व्हिडिओ दिसणार. तेव्हा कोणी अ, पंच असो किंवा इतर कोणी संबंधित व्यक्ती असो, तशा मला माहीत नाही, अ, मला आठवण नाही किंवा अ, मी नव्हतो अशा अ, म्हणण्याच्या संधीच नाही आहे. आणि एफ एस एलच्या इमिडिएट त्यांच्या वेगळं रिपोर्ट आहे, तेही ऑन रेकॉर्ड येत आहे. सो या या यानुसार जे टेक्निकल एव्हिडन्सेस आहे ते आणखी बेटर अप्रिशिएटेड राहील during the course of hearing of the case. So यामुळे कन्व्हिक्शन जे विक्टीम पार्टीला न्याय मिळाला पाहिजे आणि जे अक्युज्ड जे आहे, आरोपी आहे, त्यांना दंड मिळाला पाहिजे. ते अ, ते त्याच्या एक integrated B N S, B N S S आणि साक्ष अधिनियम तिन्ही इंटग्रेटेड पद्धतीने हे एंड ऑफ the day पब्लिकला चांगला सर्व्हिस मिळाला पाहिजे, ज्या अ, डिस- अ, अ, पीडितला न्याय मिळाला पाहिजे, त्यानुसार यांचं ऑपरेशन राहील.
अ, आणखी एक छोटी गोष्ट आहे, जे आज सकाळी झिरो झिरो वाजता जे आहे, म्हणजे एक तारीख सकाळी अ, बारा वाजून एक मिनिटपासूनचे जे आहे ना, ते सगळं बी एन एस कायद्या अंतर्गत दाखल होईल. आता अ, काल मोटरसायकल चोरी झालं, फिर्यादी आज आलं, अशा परिस्थितीत ते I P सीमध्ये दाखल होईल. गुन्हा जेव्हा घडलं होतं तेव्हा जे कायदा लागू होतो त्यानुसार दाखल होईल.
आता हे मर्डर कधी झाले आज?
हे आज सकाळीच्या अ, म्हणजे लेट नाईट, म्हणजे आज अर्ली मॉर्निंग we आवर्सच्या आहे, त्यामुळे ते बी एन एसला दाखल झालेलं आहे. तर आता अ, सदर बाजार पोलीस स्टेशनला एक कंप्लेनंट आज सकाळी आलं होतं. अ, कालच्या थ्री सिक्स्टी थ्री केस आहे, अ, अ, मुली मिसिंग म्हणून ते थ्री सिक्स्टी थ्रीला आम्ही दाखल केलेलं आहे मायनर म्हणून, पण ते I P C अंतर्गतच दाखल केलेलं आहे, because कालच्या घटना आहे. तर ते अ, आता उ- उद्या उद्या पुढच्या तीन चार दिवस ते कन्फ्युजन राहील. पण गुन्हे जेव्हा घडलं होतं तेव्हा जे कायदा लागू होतो त्या अंतर्गत दाखल होईल. पण आजपासून सर्व प्रोसिजर जे आहे ते सी आर पी सी नाही, बी एन एस एस एच आहे. ए, आता अगोदर वन सिक्स्टी फोर केलं तर जे अ, विश्वास आहे मॅजिस्ट्रेट समोर झालेला म्हणून हे रेकॉर्डेड लाईव्ह असा म्हणू शकेल आम्ही.
होणार नाही आता.
हो, सो एक्झॅक्टली.
त्याला संधी मिळणार नाही होस्टाईल.
आणि कस्टडीबद्दल पण काही कन्फ्युजन आहे, म्हणजे यात आता चाळीस दिवस कस्टडी आहे वगैरे वगैरे, तसं नाही आहे. जे दोन आठवड्याचा कस्टडी होते, पंधरा दिवसाचे तेच आहे. पण आता काय आम्ही वि- वि- जे डेफर करत आहेत ना, त्यानुसार आता डेफर करू शकेल. We can take it later. आत्ता न गरज नाही आहे, पुढच्या टाईमला घेणार आहे तेव्हा तोपर्यंत आम्हाला हक्क आहे.
सर, अ, नव्या कायद्यानुसार.
तर यात अशा दिलेल्या आहे, त्यांनी जे कबर दिलेलं असलं तर कोणीही कंप्लेनंट आहे, माहिती दिलं तर त्यावर आम्ही चौकशी सुरू करायची स्टेशनरी एंट्री करून. तीन दिवसाचा वेळ आहे, त्यात तर, अ, तीन दिवसात कंप्लेनंट येऊन ते एफ आय आर रजिस्ट्रेशनच्या प्रक्रिया सुरू करून पुढे करायची, तर तसा दिलेला आहे. आणि झिरो एफ आय आरचं पण सिस्टम चांगला केलेला आहे. आता <clears throat> दाखल होईल गुन्हे आणि से फॉर एक्झाम्पल इथं दाखल होत आहेत, मोहोळचा केस आहे, इथं झिरो एफ आय आरला आम्ही दाखल करून आपोआप ट्रान्सफर होणार आहे ते ऑनलाईन. आणि इकडच्या ठाणेदारांच्या मेसेज, इकडच्या एफ आय आरच्या डिटेल्स मोहोळच्या इन्स्पेक्टर जे कोणी आहेत, पोलीस स्टेशन इन्चार्ज, त्यांच्या मोबाईल नंबरवर आपोआप जाईल. या ठिकाणीच्या केस, विजापूर नाकाच्या केस तुम्हाला मोहोळला आता ट्रान्सफर होणार आहे, तुम्ही इन्व्हेस्टिगेशन सुरू करा म्हणून. सो ते सर्व ऑटोमाइज करून आपलं सी सी टी एन एसला पण अपग्रेडेशन आलेले आहेत. आणि ते त्याच्या सी ए एस जे म्हणतात, कोर सॉफ्टवेअर तेही अपग्रेड झालेलं आहे. आणि जे ई साक्ष म्हणून वेगळं ॲप एक आलेलं आहे, ते ऑडिओ व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वगैरे, ते सर्व गोष्ट टेक्निकली जे काही रिक्वायरमेंट्स आहेत ते पॅचअप करण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, हे एक नवीन सिस्टम आलेलं आहे, फक्त बुक्स बदललेले आहेत, ते बघून तुम्ही कलम चेंज करायचे असा विषय नाही आहे. त्याच्या ऑपरेशनसाठी पूर्ण टेक्निकल सपोर्टही पाहिजे, त्याच्या हार्डवेअर सपोर्टच पाहिजे. तर ते सर्व गोष्ट आता इनिशिएट केलेल्या आहेत आणि येणाऱ्या आता जस्ट रोल आउट झालेलं आहे. सो येणाऱ्या काळामध्ये ते आणखी अपग्रेड होईल होईल आणि जे काही कमतरता दिसत आहेत आणखी यात आता फॉर एक्झाम्पल चार मिनिटाच्या
हो, चार चार मिनिटाच्या स्लॉटमध्ये.
सो आता जे अपलोड करत आहे ते चार चार मिनिटाच्या व्हिडिओज आम्ही अपलोड करायचे, मॅक्सिमम चार मिनिटच्या लिमिट आहे. ते भविष्यात तेही क्लिअर होऊन जाईल. आम्हाला पूर्ण प्रक्रिया जेवढा आहे तेवढं करून करायची किंवा ते लाईव्ह रेकॉर्ड पण होण्याची शक्यता आहे. सो हे सर्व इम्प्रूव्हमेंट भविष्यात होईल.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.